जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे भक्तिसार चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग याचे संक्षिप्त स्वरूपात मराठी अनुवाद पाहणार आहोत. भौतिक आणि आध्यात्मिक गोष्टींचे अधिकारण भगवान श्रीकृष्णच आहेत. भगवान श्रीकृष्ण हेच परमसत्य आहेत आणि म्हणूनच ज्ञानी लोक त्यांना शरण येतात. मात्र अज्ञानी लोक विषय सुख हेच परमसुख मानतात आणि जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतात. मात्र जगाचे अंतिम सुख काय आहे हे शोधण्याची खटपट करणारे हजारात एखादाच. जी व्यक्ती सद्गुरूंना शरण जाते, त्यांची मनोभावे सेवा करते आणि त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ होते, त्या व्यक्तीच्या अंतःकरणातील षडविकार निघून जातात, त्याचे अंतःकरण शुद्ध होतो आणि अशा प्रकारची व्यक्ती परब्रह्म सुखास प्राप्त होते आणि अशा व्यक्तीला कुठल्याही प्रकारच्या मरणयातना होत नाही. तोच खरा योगी होय. ही भगवंताची वाक्यरूपी फळे ब्रह्मरसात बुडवून परमानंदात घोळलेली होती. या फळांमुळे मिळालेले ब्रह्मज्ञान हे स्वर्गसुखाच्या पुढेही फिके वाटू लागले आणि आपण जे ऐकले ते अपुरे आहे, यापुढेही भगवंतांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकाव्यात असं अर्जुनाच्या मनामध्ये आले आणि अर्जुनाने त्यावर काही प्रश्न विचारले. त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी 8व्या अध्यायाची बीजे रोवली गेली. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.